नमस्कार मित्रांनो, आज आपण anganwadi संबंधित महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर पाहणार आहोत. हे प्रश्न बालविकास आणि पोषण या विषयावर आधारित आहेत, जे आपल्याला परीक्षेसाठी मदत करू शकतात. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये प्रश्न आणि त्यांचे उत्तरे पाहून तयार होऊया. चला तर मग सुरुवात करूया. तर आजचा पहिला प्रश्न आहे, बालकांचा संपूर्ण विकास कशावर अवलंबून असतो? तर उत्तर आहे, बालकांचा विकास शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिक या चार प्रमुख घटकांवर आधारित असतो. तर आता पुढचा प्रश्न बघूया. बालकांच्या मानसिक विकासासाठी कोणते घटक महत्त्वाचे आहेत? तर कोणते घटक महत्त्वाचे आहेत? तर योग्य आहार, मानसिक उत्तेजना आणि सुरक्षित वातावरण हे मानसिक विकासासाठी महत्त्वाचे आहेत. तर आता पुढचा प्रश्न पाहूया. तर आता पुढचा प्रश्न, बालकांच्या वयानुसार पोषण गरजांमध्ये काय बदल होतो? तर उत्तर आहे, झिरो ते सहा महिन्यांपर्यंत दूध महत्त्वाचे असते. सहा महिन्यानंतर मुलांना विविध प्रकारच्या अन्नाची गरज लागते, ज्यामुळे त्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास होऊ शकतो. तर आता पुढचा प्रश्न पाहूया. झिरो ते सहा वयोगटातील मुलांसाठी प्राथमिक शिक्षणाचे महत्त्व काय आहे? तर उत्तर आहे, यावेळी मुलांचे भाषिक, सामाजिक आणि संज्ञानात्मक कौशल्ये विकसित होतात. प्राथमिक शिक्षण त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे आहे. तर आता पुढचा प्रश्न पाहूया. खेळामुळे बालकांच्या बौद्धिक विकासावर काय परिणाम होतो? तर काय परिणाम होतो? तर बघा उत्तर, खेळामुळे मुलांची सर्जनशीलता, निर्णय क्षमता आणि टीमवर्क वाढतो. तसेच त्यांच्या मूलभूत शारीरिक कौशल्यांचा विकास होतो. आपला पुढचा प्रश्न आहे, सामाजिक कौशल्यांचा विकास कोणत्या वयात जास्त होतो? तर कोणत्या वयात जास्त होतो? दोन ते पाच वयाच्या मुलांमध्ये सामाजिक कौशल्यांचा विकास चांगला होतो. आता पुढचा प्रश्न बघा, भाषिक विकासाच्या टप्प्यांचे वर्णन करा. उत्तर आहे, झिरो ते एक वर्ष रडणे, चांगली गाणी ऐकणे. एक ते दोन वर्षे पहिले शब्द बोलणे. तीन ते पाच वर्षे वाचन आणि लेखनाची प्रारंभिक क्षमता विकसित होते. आता पुढचा प्रश्न बघूया, कुपोषणाचा बालकांच्या आरोग्यावर कसा परिणाम होतो? तर उत्तर आहे, कुपोषणामुळे बालकांची वाढ थांबते, प्रतिकारशक्ती कमी होते आणि शारीरिक व मानसिक विकासावर नकारात्मक परिणाम होतो. आता यानंतरचा प्रश्न बघूया. मुलांमधील चांगल्या सवयी कशा विकसित कराव्यात?
तर उत्तर आहे, मुलांना नियमितपणे योग्य आहार, झोप आणि खेळाची सवय लागवून चांगली सवयी विकसित केली जाऊ शकतात. आता यानंतरचा प्रश्न आहे, मुलांच्या पोषणासाठी अंगणवाडीचे महत्त्व काय आहे? anganwadi शाळांमध्ये मुलांना पोषणयुक्त आहार दिला जातो, ज्यामुळे त्यांच्या शारीरिक आणि मानसिक विकास साधला जातो. तर आता पुढचा प्रश्न बघूया. सर्वोत्तम पोषणाचे महत्त्व काय आहे? तर उत्तर आहे, सर्वोत्तम पोषणामुळे शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास होतो, तसेच कुपोषण आणि इतर रोगांची शक्यता कमी होते. तर आता यानंतरचा प्रश्न बघूया. कुपोषण म्हणजे काय? उत्तर आहे, कुपोषण म्हणजे शारीरिक आणि मानसिक विकासासाठी आवश्यक असलेल्या पोषण तत्वांचा पुरवठा कमी असणे. तर आता पुढचा प्रश्न पाहूया. सर्वोत्तम आहारासाठी कोणते घटक आवश्यक आहेत? तर उत्तर आहे, प्रथिने, कॅलोरी, जीवनसत्वे, खनिजे आणि पाणी हे सर्वोत्तम आहारासाठी आवश्यक घटक आहेत. तर आता पुढचा प्रश्न पाहू. गर्भवती महिलांसाठी पोषणाची आवश्यकता काय आहे? तर उत्तर बघा, गर्भवती महिलांना अधिक प्रथिने, लोह आणि फोलिक आम्लाची आवश्यकता असते व त्यांच्या व बाळाच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न, झिरो ते सहा महिन्याच्या मुलांसाठी आहार काय असावा? तर उत्तर आहे, झिरो ते सहा महिन्यांच्या मुलासाठी फक्त स्तनपानच आवश्यक आहे, त्यापेक्षा अन्य काहीही देणे योग्य नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला यापैकी परीक्षेमध्ये कुठलेही ऑप्शन येऊ शकते, तर तुम्ही तुम्हाला जे ऑप्शन योग्य वाटेल त्यावर क्लिक करून तुम्ही आपले उत्तर देऊ शकता.